आज आमच्याकडे सकाळपासूनच पाऊस सुरू झाला आहे आणि या पावसाच्या वातावरणात मी मस्त भजे बनवणार आहे. तर मी रात्रीच डाळ भिजू घातली होती. साधारण दीड वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ असं प्रमाण घेतलेलं आहे. छान भिजलेली आहे डाळ. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात टाकू. इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, जिरं घेतलं आहे, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात त्याला फिरून घेऊ. अगदी जाडसर, एकदम बारीक करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं. त्यानंतर यामध्ये मी हिरवी कोथिंबीर टाकते. आता हे मिश्रण आपण चांगलं असं फेटून घेऊ. अगदी पावसाच्या वातावरणात गरम गरम भजे, हे माझ्या बाल्कनीतलं दृश्य आहे. चला तर आता आपण भजे तळायला सुरुवात करू. तेल छान गरम तापलेलं आहे. त्यात अगदी तुम्हाला हवे त्या साईजचे तुम्ही भजे टाकायचे. इथे आम्ही आम्हाला साईज थोडी छोटीच लागते. रेडीमेड बेसनापेक्षा भिजवून केलेल्या डाळीची भज्यांची चव खूप सुंदर लागते आणि मी भिजवलेल्या डाळीचीच. इथे अगदी खरपूस आपण भजे फ्राय करून घेऊ, त्याला असा ब्राऊनसा कलर येईपर्यंत. आता इथे आपले भजे तयार आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. त्यानंतर आपल्या हिरव्या मिरच्या आणि परत एक भज्याचा घाणा. चला तर मग गरम गरम भजे खायला तयार पावसामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.